राज्याचे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी उपमुख्यमंत्री जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून ज्या मागण्या केल्यात त्या मागण्या कुकडी डाव्या कालव्याच्या पारनेर, श्रीगोंदा, कर्जत, करमाळा लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांवर अन्याय करणाऱ्या मागण्या असल्याचं प्रतिपादन काँग्रेसचे नेते घनश्याम शेलार यांनी श्रीगोंदा येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना केलंय. पुढे बोलताना शेलार म्हणाले की कुकडी प्रकल्पात होणारा डिंभे माणिकडोह बोगदा रद्द करावा अशी मागणी जलसंपदा मंत्र्यांकडे केली आहे. त्याचबरोबर 65 बंधाऱ्याचा कुकडी प्रकल्पात समावेश करून त्यासाठी 2.54 TMC पाण्याची तरतूद करावी अशी मागणी केली आहे. मुळात कुकडी प्रकल्पात असणाऱ्या बंधाऱ्यांना पुरेसं पाणी मिळत नाही. मग आता नवीन 65 बंधाऱ्यांना मंजुरी देऊन आरक्षित पाणी केल्यास श्रीगोंदा तालुक्यासह पारनेर, कर्जत, करमाळा तालुक्यातील शेतीचे वाळवंट होईल. याबाबत विद्यमान लोकप्रतिनिधी मात्र गप्प आहेत. त्यामुळे दिलीप वळसे यांच्या मागणीला आमचा विरोध असल्याचं घनश्याम शेलार यांनी बोलताना सांगितलंय. त्याचबरोबर श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघाची जागा काँग्रेसला मिळणार असून सर्वसामान्य जनतेसाठी विधानसभा पूर्ण ताकदीनं लढणार आहे असंही शेलार म्हणाले. लोकसभा निवडणुकीत खासदार sujay vikhe यांनी बेलवंडी येथे शेती महामंडळाच्या जमिनीवर MIDC मंजूर झाली असल्याचं सांगितलं होतं, पण तो फक्त चुनावी जुमला असल्याचं शेलार यांनी बोलताना म्हटलंय.
25 जून 2024 रोजी या राज्याचे सहकार मंत्री दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांनी या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीसजी यांना पत्र देऊन काही मागण्या केल्या. त्या मागण्या कुकडी डाव्या कालव्याच्या लाभक्षेत्रातील शेतकऱ्यावरती पारनेर, श्रीगोंदा, कर्जत आणि करमाळा या शेतकऱ्यांवरती अन्याय करणाऱ्या मागण्या आहेत. त्यांनी त्याच्यामध्ये डिंभे माणिकडोह टनेल रद्द करावा की ज्याला 22 साली मान्यता मिळालेली आहे. त्यांनी 65 बंधाऱ्यांचा कुकडी प्रकल्पात समावेश करून त्याच्यासाठी 2.55 TMC पाण्याची तरतूद करावी अशा प्रकारची मागणी केलेली आहे. ही प्रकल्प अहवालात नाही आणि मुळातच कुकडीच्या प्रकल्पातल्या शेतकऱ्यांनाच आहे ते पाणी मिळत नाही, तर आणखीन 2.5 TMC पाणी जर तुम्ही दुसरीकडे वळवलं तर हा सगळा भाग उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून त्यांनी या अनुषंगाने केलेल्या ज्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या कुकडी डाव्या कालव्यावरील अवलंबून असणारा जो लाभक्षेत्रातला शेतकरी आहे त्याच्यावरती अन्याय करणारा किंबहुना भविष्य काळामध्ये या शेतकऱ्याचं पूर्ण भविष्य उद्ध्वस्त होईल अशा प्रकारच्या त्या त्यांच्या मागण्या आहेत. म्हणून राज्य सरकारनं त्या मागण्या कोणत्याही परिस्थितीत मंजूर करू नयेत. भागातल्या शेतकऱ्यांनी, लोकप्रतिनिधींनी सगळ्यांनी जागरूकपणाने या प्रश्नाकडे पाहिलं पाहिजे. या बाबतीमध्ये मी आदरणीय बाळासाहेब थोरात साहेबांशी बोललेलो आहे, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना भेटणार आहे, शिवसेनेचे नेते माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांना देखील भेटण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आणि सरकारवरती दबाव आणून एक सहकार मंत्री आमच्या सगळ्या भागावरती अन्याय करण्याचा प्रयत्न करत असतील तर तर तो अन्याय रोखण्यासाठी सहकार्य करा अशा प्रकारची मागणी करून या भागातल्या शेतकऱ्यांचं जनआंदोलन देखील लवकरच उभं करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. कर्जत जामखेडचे आमदार रोहितदादा पवार झाल्यानंतर कुकडीच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्याच्या बाबतीत आम्ही एकत्र बसून बैठक केली. जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांना आम्ही एकत्र बसलो, त्याच्यावरचा पर्याय सांगत असताना मी डिंबे माणिकडोह बोगदा या विषयावरती आमची जी गांभीर्यानं चर्चा झाली त्या बाबतीत रोहितदादांनी आम्ही पवार साहेबांच्या हा विषय सगळा लक्षात आणून दिला. आणि 16 सप्टेंबर 2021 ला आदरणीय पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये सह्याद्री अतिथीगृहावरती तत्कालीन जलसंपदा मंत्री जयंतरावजी पाटील साहेब, वळसे पाटील साहेब आणि आम्ही काही लोकप्रतिनिधी आणि मी आम्ही तिथे बसून ती बैठक करू 16 सप्टेंबर 2021 ला हा टनेल झाला पाहिजे यासाठीची आग्रही मागणी आदरणीय पवार साहेबांकडे केली. आणि जून 2022 मध्ये या 28 जूनला या डिंबे माणिकडोह टनेलला अंतिम मान्यता देण्यात आलेली आहे. हा प्रयत्न जो आहे त्या प्रयत्नात मी पराभूत झालेला असताना देखील कुकडी लाभक्षेत्रातल्या शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे याच्यासाठी लढाई करण्याचं काम मी केलेलं आहे. कालवा सल्लागार समितीवरती मला 2च वर्ष काम करायची संधी मिळाली, पण मी तिथे असताना या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना अन्याय होणार नाही यासाठी जागरूकतेनं काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे की जो लोकप्रतिनिधी करत नाहीत. आदरणीय आमदार पाचपुते साहेबांचं पत्र ज्यावेळेस गेलं त्यावेळेस त्या पत्रामध्ये त्यांची अशी भूमिका असायला पाहिजे होती की वळसे पाटील साहेबांच्या बैठक मागणीला माझा ठोसपणानं विरोध आहे, त्यांनी केलेल्या मागण्यांना माझा सक्त विरोध आहे आणि हे मी सहन करणार नाही. पण केवळ राजकीय हेतू डोळ्यासमोर ठेवून पत्र देणं यानं प्रश्न सुटत नाही. विकासाचा प्रश्न राजकारणाच्या ऐरणीवर आणण्यापेक्षा विकासाचा प्रश्न प्रामाणिकपणानं सोडण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न याच्यासाठी मी सांगितलेली भाषा पत्रात आवश्यक होती. महाविकास आघाडीची श्रीगोंद्याची जागा ही काँग्रेस पक्षाकडे असेल, काँग्रेस पक्षाचा उमेदवार मी असेल आणि उद्याच्या विधानसभेत मीच असेल,
अण्णा, नेहमी इलेक्शन आल्यानंतर कुकडी घोडचा प्रश्न येतो राजकीय मुद्दा म्हणून. ती स्ट्रॅटर्जी यावेळेस देखील आहे का?
असं नाहीये. बाकी कोण काय करतं याच्याशी मला देणं घेणं नाही. माझ्या राजकीय जीवनाच्या प्रवासामध्ये मी कुठलाही विषय जो घेतला तो विकासाचा विषय राजकारणासाठी कधीच हातात घेतला नाही. जर राजकारणासाठी घ्यायचा असता तर 95ला पराभूत झाल्यानंतर कुकडीच्या डाव्या कालव्यासाठी निधीची तरतूद करा ही मागणी मी केलीच नसती.
कृष्णा खोऱ्यामध्ये पाणी अडवण्यावरती भर दिला गेला 95 ते 99च्या कालखंडामध्ये. एकच कॅनल झाला, तो कुकडीचा डावा कालवा झाला आणि तो फक्त घनश्याम शेलारमुळे झाला. पराभूत झालो होतो तरी या तालुक्याला पाणी देण्याचा शब्द मी दिला होता. त्या शब्दावरती जेवढ्या लोकांनी मला मतं दिले त्यांचा आदर करून मी पाणी देण्याचा प्रयत्न केला आणि ते दिलं पाणी. 2019च्या विधानसभेत पराभव झाल्यानंतर रोहितदादा पवार आणि आमची बैठक झाल्यानंतर डिंबे माणिकडोह टनेल झाल्याशिवाय कुकडीचा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लागणार नाही याच्यासाठी पवार साहेबांकडे आग्रह धरून बैठक लावून डिंबे माणिकडोहची अंतिम मान्यता टनेलची येण्याचं काम देखील आम्हीच केलेलं आहे. म्हणून प्रश्नात मी राजकारण करत नाही. बाकीच्यांना राजकारण करायचं त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत. मला प्रश्नामध्ये कधीही राजकारण करायचं नाही. प्रश्न हा जनतेसाठी महत्वाचा आहे, प्रश्न या तालुक्याच्या दृष्टीनं महत्वाचा आहे, प्रश्न तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीने महत्वाचा आहे. या प्रश्नामध्ये जर गांभीर्यानं आम्ही गेलो नाही तर या तालुक्याचं वाळवंट झाल्याशिवाय राहणार नाही आणि ते जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत मी होऊ देणार नाही, त्याच्यासाठी लढाई करत राहणार. आणि श्रीगोंदा MIDC या दोन प्रश्नावरती मी त्याच वेळेस माझी भूमिका स्वच्छ क्लिअर केलेली आहे की साकळाई आणि श्रीगोंदा MIDC त्याच्या ज्या मान्यता किंवा त्याची जी जाहिरातबाजी झाली ती फक्त चुनावी जुमला होता. निवडणूक संपल्यानंतर त्याच्यावरती कुणीही काही बोललेलं नाही. महाराष्ट्र सरकारच्या नावावरची जमीन उद्योग विभागाच्या नावावर करणं म्हणजे MIDC होणं नाही, बागायत भागामध्ये MIDC होत नाही. आणि म्हणून मी त्यावेळेस सांगितलं होतं चुनावी जुमला होता, चुनावी जुमला झाला, चुनाव होऊन गेलेली आहे. तो जुमला परत विधानसभेसाठी कोणी वापरणार असेल तरी तो चुनावी जुमलाच असेल, प्रश्न सुटण्यासाठी नसेल.
MIDCचा सातबारा म्हणजे त्याचं नाव देखील केलेलं आहे, असं ते सांगण्यात येतं आणि सातबारा देखील झालेला आहे. तो चुनावी जुमलाच म्हणून वापरला जाणार.
सरळ आहे ना, तुम्ही बागायत क्षेत्र आहे, या श्रीगोंदा तालुक्यामध्ये नगर जिल्ह्यामध्ये MIDC करण्यासाठी उपयुक्त असणारी जमीन जी आहे ती आहे ना. तुम्ही चिखलीमध्ये जमीन आहे, तुम्ही कोरेगावमध्ये जमीन आहे, विसापूरच्या जवळ जमीन आहे, चांबुर्ली जमीन आहे, सारोळ्याला जमीन आहे, पलीकडे सुपा आहे, सुप्याची MIDC आहे. या सगळ्या भागामध्ये ज्याच्यामध्ये काही पिकत नाही या भागामध्ये तुम्ही उद्योग उभं करू शकता. साधारणतः संकेत सरकारचे अशा प्रकारचे आहे. ही जी जमीन पिकाखालची आहे त्या पिकाखालच्या जमिनीमध्ये उद्योग व्यवसाय उभे करू नयेत अशा प्रकारचे साधारणतः संकेत आहे, कायदा नाही. पण जी शेती ज्याच्यामध्ये चांगल्या प्रकारचं उत्पन्न निघू शकते, की देशाची लोकसंख्या वाढते, अन्नधान्याची कमतरता आहे आणि तुम्ही उपजाऊ शेतीमध्ये जर उद्योग उभे करणार असाल आणि पडीक जमीन त्याच्याकडे काहीच पाहणार नसाल तर हा चुनावी जुमला नाही तर काय हो?
मग तर जुमला जरी म्हणायचं झालं असतं तर मग ते सातबाऱ्यावर MIDCचं नाव आलं नसतं.
MIDC नाव आलं, महसूल खातं जर त्यावेळच्या खासदारांच्या उमेदवाराचे वडील जर महसूल मंत्री होते तर महाराष्ट्र सरकारच्या नावाची एक जमीन दुसऱ्या विभागाच्या नावावर करणं काय अवघड होतं ना? चुनावी जुमलाच होता म्हणून तर नावावर केलं.
सांगावं मला कोणी पण, तिथे बेलवंडीत एमआयडीसी होणारे कोणी पण सांगावं, चला आणि करून दाखवावी.
नाही, महायुतीकडून.
एमआयडीसी तर आम्ही 80 सालापासून ऐकतो. जे गट नंबर होते ते गट नव्हते, ते गट नंबर सांगितले गेले. सरकारची जमीन जर पाहिजे होती, सरकारची जमीन तुम्हाला एमआयडीसी द्यायची होती तर सिटी महामंडळाची जमीन का? मग इथली गायकवाडी जमीन का नाही दिली समाज कल्याण विभागाची? श्रीगोंद्याच्या शहराजवळ का नाही एमआयडीसी केली? बेलवंडीला माझा विरोध नाही, पण तिथे कॅनल जातोय, कॅनलचं पाणी त्या शेतीला मिळतंय, तिथे चांगल्या प्रकारचं उत्पन्न शेतीमध्ये निघू शकतं. जर तर त्या प्रश्नावर चर्चा करण्यात काय अर्थ आहे? मी विधानसभा लढण्यावर ठाम आहे आणि मला विधानसभा लढवायची आणि विधानसभेत जायचंय. ते आमदार होण्यासाठी, ती बिरुदावली लावून मिरवण्यासाठी नाही. कुकडीचा निर्माण झालेला प्रश्न, एमआयडीसीचा प्रश्न, बेरोजगारीचा प्रश्न, साकाईचा प्रश्न, हे प्रश्न मार्गी लावण्यासाठी मला विधानसभेत जायचंय. आमदारकीची बिरुदावली लावून मिरवण्यासाठी नाही, तर या तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी मला विधानसभेत जायचंय. अन्य पर्याय नाही, त्याच्यावर चर्चा पण नाही.